नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक श्रेष्ठ असं स्पष्ट करत संसदेचं कामकाज चालू देत नसल्याबद्दल पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्लाबोल. दुग्धक्रांतीपाठोपाठ आता मधक्रांतीमुळे शेतकरी होणार अधिक समृद्ध, पंतप्रधानांचा विश्वास. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारांनी समन्वयानं काम करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. चालू आर्थिक वर्षात नोव्हेंबर अखेरपर्यंत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर संकलनात वाढ, एकूण नऊ पूर्णांक चौसष्ट लाख कोटी कर संकलन. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह तिघांना चार दिवसांची सीबीआय कोठडी. प्राप्तिकर विभागाकडून तामिळनाडूत बेहिशोबी चोवीस कोटी रुपयांची रोख रक्कम तर कर्नाटकात पाच कोटी सत्तर लाखांची नव्या चलनातील रोकड आणि बत्तीस किलो सोनं जप्त. आज मानवी हक्क दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. भेदभावाचं उच्चाटन म्हणजे मानवी हक्कांचं रक्षण, यंदाच्या मानवी हक्क दिनाचं घोषवाक्य. जळगावच्या विजय चौधरीनं पुण्याच्या अभिजित कटकेवर मात करत साधली महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताचं इंग्लंडला चोख प्रत्युत्तर, मुरली विजय आणि विराट कोहली यांची दमदार शतकं. आणि आता सविस्तर वृत्त. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक मोठं असतं असं स्पष्ट करत विमुद्रीकरण मुद्द्यावरून संसदेत कामकाज करू देत नसल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विरोधकांवर हल्लाबोल केला. उत्तर गुजरातमधील दिसामध्ये साडेतीनशे कोटीच खर्च करून उभारण्यात आलेल्या बनास डेअरीच्या चीज प्लॅन्टचं तसंच मधमाशी पालन केंद्राचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरणामुळे लोकांना होणारा त्रास लवकरच कमी होईल असं स्पष्ट करत देशाला भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी विमुद्रीकरण हे आवश्यक पाऊल असल्याचं ते म्हणाले. उत्तर गुजरातमधल्या शेतकऱ्यांनी आपली क्षमता याआधीच सिद्ध केली आहे असं ते म्हणाले. मध आणि त्यावर आधारित उद्योगांबाबत या भागातील शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत असून दुग्ध क्रांतीपाठोपाठ आता मध क्रांती होणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
किसानों की समितियां बनी हुई है। दूध के साथ साथ खेतों में अगर मधुमक्खी पालन भी किसान पकड़ ले तो जैसे दूध भरने जाते हैं वैसे मधु भरने जाएंगे, मध भरने जाएंगे, शहद हनी ले जाएंगे और डेयरी की गाड़ियों में दूध भी जाएगा, शहद भी जाएगा। एक्स्ट्रा प्रॉफिट, एक्स्ट्रा बेनिफिट, अतिरिक्त कमाई का एक नया रास्ता गुजरात के सभी डेयरी, सभी किसान इस रास्ते पर चल करके इस श्वेत क्रांति के साथ साथ स्वीट क्रांति को भी ला सकते हैं, ऐसा मेरा विश्वास है।
विमुद्रीकरणाचं धोरण म्हणजे भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई असून ही लढाई देशाचं भाग्य बदलण्यासाठी आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. गरिबांसाठी धोरण निश्चित करताना समाजाप्रती समर्पित भावना आवश्यक असते, असं त्यांनी स्पष्ट केलं. गरिबांची ताकद वाढवण्यासाठीच विमुद्रीकरणाचं पाऊल उचलल्याचंही ते म्हणाले. देशाच्या एकात्मिक विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एकत्रित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारनं समन्वयानं काम करावं, असं ते म्हणाले. नवी दिल्लीत आयोजित सिमकॉन परिषदेत ते बोलत होते. राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क मंत्र्यांची ही दोन दिवसीय परिषद आहे. माहिती मिळणं हा जनतेचा मूलभूत अधिकार आहे. जनतेला विविध योजनांची योग्य माहिती देण्यासाठी विभागानं प्रयत्न करावेत, असंही ते म्हणाले. दहशतवाद, भ्रष्टाचार, गैरव्यवहार हे देशाचे शत्रू असून त्याविरोधात एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. प्रसारण हा सरकारचा महत्त्वाचा भाग असून विकासासाठी त्याचा योग्य उपयोग करायला हवा. स्थानिक संस्कृती आणि वारसा कायम ठेवत आपल्याला विकास साधायचा आहे, असंही ते म्हणाले. या परिषदेला केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन राठोड, केंद्रीय माहिती आणि प्रसारण सचिव अजय मित्तल उपस्थित होते. चालू आर्थिक वर्षी एप्रिल ते नोव्हेंबर दरम्यान अप्रत्यक्ष कर संकलनात सव्वीस पूर्णांक दोन टक्क्यांची उल्लेखनीय वाढ झाली आहे. तर याच काळात प्रत्यक्ष कर संकलनात पंधरा पूर्णांक बारा टक्क्यांची वाढ झाली. नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत एकूण नऊ पूर्णांक चौसष्ट लाख कोटी अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष कर संकलन झालं होतं. हे संकलन दोन हजार सोळा सतरा या वर्षाच्या सोळा पूर्णांक सव्वीस लाख कोटी लक्ष्याच्या एकोणसाठ टक्के आहे. चालू आर्थिक वर्षात प्रत्यक्ष कर संकलन बारा पूर्णांक चौसष्ट टक्क्याहून अधिक म्हणजे सुमारे आठ पूर्णांक सत्तेचाळीस लाख कोटींचे असेल, अशी केंद्र सरकारला आशा आहे.
बहुचर्चित ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात भारतीय वायुदलाचे माजी प्रमुख एस पी त्यागी यांच्यासह तीनही आरोपींना नवी दिल्लीतल्या न्यायालयानं चौदा डिसेंबरपर्यंत सीबीआय कोठडी सुनावली. त्यागी तसंच इतर दोन आरोपींना आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. सीबीआयनं काल त्यांना अटक केली होती. या हेलिकॉप्टर्स खरेदीत जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. त्यागी यांच्याबरोबरच त्यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांनाही सीबीआयनं अटक केली. देशाच्या माजी वायुदल प्रमुखाला भ्रष्टाचार प्रकरणात अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. तामिळनाडूमधल्या बेल्लोर इथून आज प्राप्तिकर विभागानं चोवीस कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त केली. ही सर्व रक्कम दोन हजार रुपयांच्या नोटांच्या रूपात होती. एका मोटारीतून ही रक्कम पकडण्यात आली. प्राप्तिकर विभागानं गेल्या दोन दिवसात कर चुकवेगिरी केल्यासंदर्भात विविध ठिकाणी घातलेल्या छाप्यात एकशे बेचाळीस कोटी रुपयांची बेहिशोबी संपत्ती जप्त केली आहे. यामध्ये दहा कोटी रुपयांच्या नव्या नोटा आणि एकशे सत्तावीस किलो सोनं यांचा समावेश आहे. दरम्यान प्राप्तिकर विभागानं कर्नाटकात एका हवाला एजंटकडून पाच पॉईंट सात कोटी रुपयांच्या नव्या नोटा तर नव्वद लाख रुपयांच्या जुन्या नोटा आणि बत्तीस किलो सोनं जप्त केलं. विमुद्रीकरण हे ऐतिहासिक पाऊल असून देशभरातल्या सनदी लेखापालांनी या मोहिमेला पाठिंबा द्यावा असं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी म्हटलं आहे. त्या आज मुंबईत सनदी लेखापाल संस्थेच्या एकतीसाव्या पश्चिम भारत प्रादेशिक परिषदेत बोलत होत्या. सनदी लेखापालांनी अर्थव्यवस्थेतील विशिष्ट पैलू लोकांसमोर मांडावेत असं आवाहनही त्यांनी केलं. विमुद्रीकरणाच्या घोषणेनंतर केवळ तीन आठवड्यात पाच लाख वस्त्रोद्योग कामगारांनी नवीन बँक खाती उघडल्यानं हे अभियान तळागाळापर्यंत पोहोचलं असल्याचंही त्या म्हणाल्या. दरम्यान ठाणे जिल्ह्याच्या भिवंडीमधील यंत्रमागधारक आणि कामगारांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी स्मृती इराणी यांनी आज भिवंडीला भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी यंत्रमाग मालक आणि कामगारांशी संवाद साधला, तसंच त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. त्यानंतर त्यांनी उद्योजक प्रतिनिधींची बैठकही घेतली. भिवंडीचे खासदार कपिल पाटील यावेळी उपस्थित होते. मेळघाटातील बालमृत्यू आणि कुपोषण कमी करण्यासाठी शासनाच्या अमृत आहार योजनेची काटेकोर अंमलबजावणी करावी असे निर्देश आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी आज दिले. मेळघाटातल्या हरिसाल, सेमाडोह, धारणी, बैरागड आणि बिजू धावडी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेटी देऊन त्यांनी आरोग्य सुविधांची पाहणी केली. हरिसाल या गावाची राज्यातलं पहिलं डिजिटल व्हिलेज म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याअंतर्गत तिथे पुरवल्या जाणाऱ्या टेलिमेडिसिन सेवेची आरोग्यमंत्र्यांनी माहिती घेतली.
मेळघाट भागात भूमक्यांचा चांगला प्रभाव आहे. भूमक्यांमार्फत आरोग्य सेवा सुधारण्याच्या सूचना सावंत यांनी दिल्या. लवकरच भूमकांचा मेळावा घेणार असून त्यांचं दरमहा मानधन तातडीनं देण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. समाजातील प्रत्येक नागरिकांच्या हक्कांचं रक्षण व्हावं या हेतूनं दरवर्षी दहा डिसेंबरला जागतिक मानवी हक्क दिन साजरा केला जातो. भेदभावांचं उच्चाटन म्हणजे मानवी हक्कांचं संरक्षण हे यंदाचं घोषवाक्य आहे. मानवी हक्कांचा आणि मानवी प्रतिष्ठेचा आदर हाच स्वातंत्र्य, न्याय आणि शांतीचा पाया आहे.
मानवाला जीवन जगताना स्वातंत्र्य, समता आणि मुक्त संचार यासह अन्य मूलभूत अधिकार मिळावे यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एकोणीसशे पन्नास साली मानवाधिकार कायदा संमत झाला. तेव्हापासून दहा डिसेंबर हा दिवस जागतिक मानवाधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला भारतीय राज्यघटना अर्पण केली, ज्यात देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत अधिकार देण्यात आले आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार याबरोबरच मतदानाचा अधिकार आदी अधिकार संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळाले आहेत. तसंच पुरुष आणि स्त्रिया या दोघांनाही समान हक्क मिळाल्यानं प्रत्येकानं ते समजून घेऊन त्याबरोबर आपली कर्तव्यही बजावली पाहिजेत. राज्यकर्ते शेतकरी असो, असंघटित संघटित कामगार वर्ग असो किंवा समाजातला इतर घटक असो, आपल्या मानवी हक्कांचं उल्लंघन होऊ नये याची दक्षता प्रत्येकानं पाळली पाहिजे. आपल्याला मिळालेल्या अधिकारांचा गैरवापर न करता स्वतःबरोबर देशाच्या प्रगतीसाठी त्या अधिकारांचा सुयोग्य वापर करायला हवा, हाच या जागतिक मानवाधिकार दिनाचा संदेश मानूया आणि कर्तव्य पाळूया.
आज जागतिक मानवी हक्क दिन. चीननं पादाक्रांत केलेल्या तिबेटमध्ये मानवी हक्कांच्या होत असलेल्या गळचेपीविरुद्ध नाशिक इथल्या तिबेटी नागरिकांनी आज शांतता मोर्चा काढला. तिबेटी जनतेचा आवाज संयुक्त राष्ट्रसंघापर्यंत पोहोचावा यासाठी सहकार्याचं आवाहन करण्यात आलं. तिबेट परत स्वातंत्र्य व्हावं यासाठी यावेळी प्रार्थनाही करण्यात आली. मुंबईत मावा म्हणजेच Men Against Violence and Abuse या संस्थेतर्फे स्त्रियांचे हक्क आणि मानवी हक्क या विषयावर आधारित पथनाट्य सादर करण्यात आलं. तसंच रॅलीही काढण्यात आली. यावेळी मानवी हक्कासंदर्भात जागृती करण्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी झाले होते.
आज दहा डिसेंबर हा जो आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन आहे, तर बऱ्याच देशांमध्ये हा दिवस एक सोळा दिवसांचं मोहीम करून आज त्याची समाप्ती आहे. म्हणजे सोळा दिवस म्हणजे पंचवीस नोव्हेंबरपासून ते दहा डिसेंबर हा महिला हिंसा विरोधी पंधरवडा असा पाळण्यात येतो.
मुस्लिम धर्मियांच्या कुराण या पूजनीय ग्रंथाचा खरा अर्थ समजून घ्यावा असं मत माजी केंद्रीय मंत्री आरिफ मोहम्मद खान यांनी व्यक्त केलं. मानवी हक्क दिनाचं औचित्य साधून आज पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या गोलमेज परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. अतिरिक्त महान्यायकर्त्या सिराज कुरेशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याला भारतीय म्हणून घेण्यात अभिमान वाटला पाहिजे असं सिराज कुरेशी यांनी यावेळी सांगितलं. आपण एकाच परमेश्वराची लेकरं आहोत हे लक्षात घेऊन गुण्यागोविंदानं नांदलं पाहिजे असं विश्वशांती केंद्र माईर्स एम I टीचे अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी यांच्यातले सर्व व्यवहार धनादेशाद्वारे करण्यात येत आहेत. त्यामुळे या बाजार समितीतल्या उलाढालींवर कोणताही विपरीत परिणाम झाला नसून शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक समाधान व्यक्त करत आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर धनादेशाद्वारे शेतीमाल खरेदीचा व्यवहार करण्याचा निर्णय शेतकरी आणि व्यापारी यांनी सहमतीने घेतला असून शेतकऱ्यांना आडत्यांमार्फत कोणतीही दलाली न घेता धनादेश देण्यात येत आहेत. त्यामुळे या समितीतले मोठ्या रकमांचे व्यवहार सुद्धा रोकडरहित पद्धतीनं होत आहेत. त्यामुळे खामगाव बाजार समिती ही रोकडरहित व्यवहार करणारी शेतकऱ्यांची अग्रगण्य संस्था ठरली आहे.
हे सुरळीत चालू आहे. आम्ही शेतकरी कॅशलेस पेमेंट स्वीकारत आहे.
आडते हे शेतकऱ्यांना चेक पेमेंट करतात आणि शेतकरीसुद्धा चेक स्वीकारत आहेत आणि त्या त्यावर बाजार समिती लक्ष ठेवून आहे.
दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत जगातल्या एकशे बावन्न देशांमध्ये भारताचा क्रमांक एकशे एक्केचाळीसावा असून ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानात भारताला अजूनही मोठा पल्ला गाठायचा आहे. एकशे तीस कोटी लोकसंख्येच्या आपल्या देशात गरिबी निर्मूलनासाठी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानात आपल्याला मोठी प्रगती करावी लागेल असं परखड मत प्रख्यात संशोधक प्राध्यापक डॉक्टर जे बी जोशी यांनी आज जळगाव इथं व्यक्त केलं. जळगाव औद्योगिक वसाहत परिसरात आयोजित केलेल्या आठव्या राज्यस्तरीय बालविज्ञान संमेलनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विज्ञान आणि तंत्रज्ञानात होणाऱ्या बदलांची ओळख विद्यार्थ्यांना करून देणं गरजेचं आहे असंही ते यावेळी म्हणाले. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात राज्यभरातून दोनशे पस्तीस बालसंशोधक, वैज्ञानिक आणि शिक्षक सहभागी झाले आहेत. विज्ञान खेळणी, विज्ञानाचे प्रयोग, शोधनिबंध, गणित कृतिशीलता अशा विविध विभागांद्वारे या संमेलनात विद्यार्थी आणि शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी एका विज्ञानविषयक स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. जळगावच्या विजय चौधरीनं पुण्याच्या अभिजित कटकेला चितपट करत महाराष्ट्र केसरी किताब पटकावण्याची हॅट्रिक साधली. यंदाच्या महाराष्ट्र केसरी किताबासाठी पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात झालेल्या एकतर्फी झुंजीत विजय चौधरीनं अभिजित कटकेवर दोन शून्य अशी मात केली. चौधरीनं नरसिंग यादवच्या विक्रमाची बरोबरी करत मानाची चांदीची गदा सलग तिसऱ्यांदा पटकावली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी विजय चौधरी याला मानाची चांदीची गदा प्रदान केली. ही कुस्ती पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांनी अलोट गर्दी केली होती. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी भारतानं आपल्या पहिल्या डावात सात बाद चारशे एक्कावन्न धावा केल्या असून पाहुण्यांवर एक्कावन्न धावांची आघाडी प्रस्थापित केली आहे. सलामीवीर मुरली विजय आणि कर्णधार विराट कोहली यांची दमदार शतकं ही आजच्या दिवसाची वैशिष्ट्ये ठरली. कालच्या एक बाद एकशे सेहेचाळीस या धावसंख्येत कसलीही भर न घालता सुरुवातीलाच चेतेश्वर पुजारा सत्तेचाळीस धावांवर बाद झाला. त्यानंतर मात्र कर्णधार कोहली आणि विजय यांनी इंग्लंडच्या गोलंदाजीचा समाचार घेत धावगती वाढवली. या जोडीनं तिसऱ्या विकेटसाठी एकशे सोळा धावांची भक्कम भागीदारी केली. विजयनं दहा चौकार आणि तीन षटकार फटकावत एकशे छत्तीस धावांची उपयुक्त खेळी केली. त्यानं आज आपलं आठवं कसोटी शतक साजरं केलं. विजय बाद झाल्यानंतर मात्र मधल्या फळीतले फलंदाज फारशी चमक दाखवू शकले नाहीत. नायर तेरा, पार्थिव पटेल पंधरा, रवींद्र जडेजा पंचवीस तर आर अश्विननं भोपळाही न फोडता तंबूत परतले. त्यानंतर पुन्हा एकदा कोहली आणि जयंत यादव या जोडीनं पाहुण्यांच्या माऱ्याला चोख उत्तर देत पहिल्या डावात आघाडी घेतली. दिवसअखेर या जोडीनं आठव्या विकेटसाठी सत्याऐंशी धावांची भागीदारी रचली असून कोहली एकशे सत्तेचाळीस तर जयंत यादव तीस धावांवर नाबाद आहेत. लखनौ इथं सुरू असलेल्या कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेत आज भारतीय युवा संघानं इंग्लंडचा पाच विरुद्ध तीन गोलनं पराभव केला. मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर गुरुवारी झालेल्या लढतीत भारतानं कॅनडावर चार विरुद्ध शून्य गोलनं पराभव करून विजयी सलामी दिली होती. आज इंग्लंडविरुद्धच्या विजयामुळे भारतानं ड गटात अव्वल स्थान मिळवलं आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तसंच मराठी नाट्य निर्माता संघाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ रंगकर्मी माजी आमदार राजाराम शिंदे यांचं आज सायंकाळी रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोळकेवाडी इथं निधन झालं. ते सत्याऐंशी वर्षांचे होते. उद्या सकाळी अकरा वाजता कोळकेवाडी या मूळ गावी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. सांगली इथं झालेल्या एकोणसत्तराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तसंच नाट्य मंदार या संस्थेचे ते निर्माते होते. हवामान. राज्याच्या अनेक भागातील तापमानात घट दिसून येत आहे. गेल्या चोवीस तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. त्यामुळे कोकण वगळता राज्यातल्या उर्वरित भागात थंडीचा कडाका जाणवत आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथे पाच पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. बारा तारखेपर्यंत संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. मात्र तेरा आणि चौदा तारखेला दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस पडेल अशी शक्यताही हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सोळा. नागपूर एकोणतीस आणि आठ. पुणे तीस आणि आठ. औरंगाबाद तीस आणि बारा. नाशिक एकतीस आणि सात. कोल्हापूर एकोणतीस आणि तेरा. रत्नागिरी तेहतीस आणि सोळा. सोलापूर एकतीस आणि अठरा. अमरावती अठ्ठावीस आणि किमान अकरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राजकारणापेक्षा राष्ट्रकारण अधिक श्रेष्ठ असं स्पष्ट करत संसदेचं कामकाज चालू देत नसल्याबद्दल पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्लाबोल. दुग्धक्रांतीपाठोपाठ आता मधक्रांतीमुळे शेतकरी होणार अधिक समृद्ध, पंतप्रधानांचा विश्वास. देशाचा विकास हेच एकमात्र ध्येय ठेवून केंद्र आणि राज्य सरकारांनी समन्वयानं काम करावं, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. चालू आर्थिक वर्षात नोव्हेंबर अखेरपर्यंत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर संकलनात वाढ, एकूण नऊ पूर्णांक चौसष्ट लाख कोटी कर संकलन. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह तिघांना चार दिवसांची सीबीआय कोठडी. प्राप्तिकर विभागाकडून तामिळनाडू बेहिशोबी चोवीस कोटी रुपयांची रोख रक्कम तर कर्नाटकात पाच लाख कोटी सत्तर लाखांची नव्या चलनातील रोकड आणि बत्तीस किलो सोनं जप्त. आज मानवी हक्क दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. भेदभावाचं उच्चाटन म्हणजे मानवी हक्कांचं रक्षण, यंदाच्या मानवी हक्क दिनाचं घोषवाक्य. जळगावच्या विजय चौधरीनं पुण्याच्या अभिजित कटकेवर मात करत साधली महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक. आणि मुंबई क्रिकेट कसोटीत भारताचं इंग्लंडला चोख प्रत्युत्तर, मुरली विजय आणि विराट कोहली यांची दमदार शतकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.